उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही सेनांमध्ये जी सीमा रेषा आहे, आता ती सीमा रेषा पुसण्याचं चाललेलं आहे. मग आता राज ठाकरे परदेशातून परतल्यानंतर devendrafadnavis यांना भेटले, एकनाथ शिंदे यांच्या उदय सामंतांना शिवतीर्थावर बोलवलं. मग समजायचं काय? आता या भेटीगाठी असं काही चालणार नाही असं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून सांगण्यात आलं होतं, ज्या वेळेला एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली होती. पण हे काहीही असलं तरी देखील आज शिवसेनेतल्या आणि मनसेमधल्या अनेक नेत्यांची, कार्यकर्त्यांची, जनतेची इच्छा आहे की या दोघांनी एकत्र यायला पाहिजे आणि तो कुठेतरी एक आशेचा किरण समजावा की पंतप्रधान narendramodi यांच्यावर पहलगाम घटनेविषयी होणारी टीका. आता डोनाल्ड तात्या यांच्या मध्यस्थीमुळे शस्त्रसंधी घोषित करण्यात आलेली आहे. हा संदर्भ सोडा, प्रश्न आता असा विचारला जातोय की ते जे सहा अतिरेकी आहेत जे पहलगाम मध्ये बिनदिक्कतपणे घुसू शकले, त्यावेळेला गृहमंत्री amitshah यांची गुप्तचर यंत्रणा रॉ, रिसर्च अनालिसिस विंग किंवा इतर गुप्तचर संघटना काय करत होत्या, हा प्रश्न राज ठाकरे यांनी देखील विचारलेला आहे आणि संजय राऊत यांनी देखील विचारलेला आहे. आता ऑपरेशन सिंदूर नाव दिलं, सव्वीस महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं म्हणून फक्त भारतच नाही तर पूर्ण जगामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली आणि ती संवेदना, ती भावना लक्षात घेऊन पंतप्रधान narendramodi यांनी अतिशय योग्य असं नाव दिलं, ऑपरेशन सिंदूर सिंदूर. आता या ऑपरेशन सिंदूर मध्ये जे काही भारताने कामगिरी केलेली आहे, ज्या प्रकारची लष्करी कारवाई केलेली आहे, त्याचं देखील पूर्ण भारतामध्ये स्वागत होत आहे. अशा वेळेला ते नेमका जो प्रश्न आहे, जो टीकेचा बाण आहे, जो ठाकरी शैलीमध्ये सोडला गेलेला आहे, त्याबद्दल काय? आणि मग हे ठाकरे बंधू यांची जी चर्चा एकत्र येण्याविषयी या टीकेच्या बाणामुळं ती अधिक कशी ठळक होऊ शकते या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आज एकत्र येतील, उद्या एकत्र येतील, दोन हजार सतरा मध्ये येतील, अमक्या साली येतील, दोन हजार पंचवीस मध्ये येतील, अशा चर्चांच्या होतात, ते बुडबुडे येतात आणि पुन्हा सगळं जिथल्या तिथं होत. मग याला कारणीभूत कोण आहे? उद्धव ठाकरे आहेत का राज ठाकरे आहेत? मग त्यांनी तर हात पुढे केला होता, मग त्यांनी काही टाळी मारली नाही. हे सगळं आपण बोलून झालेलं आहे. आज संदर्भ काय? आज संदर्भ असा आहे की ज्या वेळेला आपली कौटुंबिक सहल परतो पूर्ण करून देशामध्ये परतले राज ठाकरे, त्यांनी पहिली टीका काय केली की pulwamaच्या वेळेला जे प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते तेच प्रश्न पहलगाम घटनेनंतर त्यांनी उपस्थित केले आणि हे ऑपरेशन सिंदूर, pakistan वर हल्ला वगैरे वगैरे असं त्यांनी ते सगळं सूत्र बोलून दाखवलं आणि नेमका प्रश्न केला की ती अतिरेकी कुठे आहेत ज्यांनी प्रत्यक्ष जात विचारून, धर्म विचारून मारलं, त्या धर्म विचारून मारणारे ते मुस्लिम अतिरेकी कुठे आहेत असा प्रश्न विचारला. आता प्रत्यक्षात काय झालेलं आहे? प्रत्यक्षात सरकारने काय कारवाई केलेली आहे की बरोबर सात मेला जे नऊ ठिकाणं उडवण्यात आले अचूक नेम धरून आणि सगळे नियम पाळून नागरिक नागरी वस्त्यांवर हल्ला केला नाही, म्हणजे अत्यावश्यक ज्या गोष्टी आहेत तिथे कुठे हल्ला केला नाही. पण ही जे लष्कर ए तैयबा आहे, त्याचं जे जैश ए मोहम्मद आहे, या यांच्या तळावर हल्ला केला, ते उडून दिले, याचं स्वागत झालं. काल देखील लष्कर तो मसूद अझर मसूद अझर सहित त्याचं जे कुटुंब आहे आणि इतरही अनेक पाच सात अतिरेकी लष्कर ए तैयबाचे न म्हणजे त्यांना कंठस्नान घातलेलं आहे लष्कराने. म्हणजे असं अजिबात नाहीये की भारताचं लष्कर हे अतिरेक्यांना टार्गेट करत नाही, असं होत नाही. टार्गेट करताना दिसतंय आणि त्याचं स्वागत होतंय लोकांकडून. मग अशा परिस्थितीमध्ये ठाकरे बंधूंनी उपस्थित केलेला प्रश्न, आता उद्धव ठाकरे भलं थेट बोललेले नाही, त्यांनी ते स्वागत वगैरे ते केलेलं आहे, परंतु प्रवक्ते जे आहेत संजय राऊत यांनी अतिशय नेमकं लक्ष लक्ष वेध केलेला आहे तो मोदी सरकारचा.
की हे अतिरेकी, पहिली गोष्ट म्हणजे ते अतिरेकी आले कसे, तुम्हाला पूर्वसूचना नव्हती का? हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे, त्यामुळे amitshah यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि दोन सर्वपक्षीय बैठकांमध्ये हा मुद्दा संजय राऊत यांनी तितक्याच पोटतिडकीने उचलून धरलेला की ते ते जे सहा अतिरेकी आहेत त्यांचं काय, म्हणजे हा काश्मीरमधले दोन होते, मग त्यांचे घर उद्ध्वस्त केले गेले, बाकीचे जे चार अतिरेकी आहेत ते कुठं आहेत? मग त्या पा त्या चार पैकी पाच जणांची ओळख पटलेली, एकाची अजून ओळख पटलेली नाही, त्याचं काय? मग आज जी भारतावर जी वेळ आलेली आहे, भारतावर म्हणा pakistan वर देखील, की आता हे युद्ध नको आहे, हे ज्या प्रकारे हल्ले सुरू आहेत ते हल्ले बंद झाले पाहिजेत. आता त्याच्यामध्ये तसं पाहायला गेलं तर भारतीय नागरिक यांना प्राण गमवावे लागलेले आहेत, त्याच्यामुळे pakistan ला धडा शिकवत राहणं हीच आता काय काळाची गरज आहे. आणि मग एक गाव दोन तुकडे करण्यामध्ये narendramodi हे अपयशी ठरलेले आहेत. मग इंदिरा गांधींची तुलना सुरू केलेली आहे संजय राऊत यांनी, म्हणजे दोन तुकडे सरळ करून टाकले, बांगलादेशची निर्मिती करून टाकली एकोणीसशे एकाहत्तर मध्ये. त्याविषयी बरंचसं काही येत आहे समाज माध्यमांवर. प्रश्न आपल्याला चर्चा कोणती करतोय आपण की हे ठाकरे बंधूंचा एकच जो समान मुद्दा आहे टीकेचा, आणि तो समान मुद्दा जर लक्षात घेतला तर मग ते शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, शिवसैनिक, मनसेचे नेते, मनसैनिक यांनी जी अपेक्षा बाळगलेली की एकत्र यावं. आता खरं तर राजकारण करण्याची अशा वेळेला ही वेळ जरी नसली परंतु हे घडून येत आहे. आणि मग आपण आता मोदी सरकारला टार्गेट केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीने जे काही शकलं केलेली आहेत, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या देवघरातला धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांच्या हातात दिलेला आहे, मग त्यामुळे आता एकत्र आलं पाहिजे. मग आता पुढचं राजकीय जे भवितव्य आहे, मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या इतर सगळ्या महानगरपालिका आहेत, पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत, याच्याकडे लक्ष ठेवून आपण एकत्र आलो तर मोठी मोठी राजकीय शक्ती ती महाराष्ट्र धर्माला जागून निर्माण करता येईल आणि उत्तर देता येईल असा एक प्रयत्न आहे. तर आता अशा या रणसंग्राम प्रसंगी जे काही समान मुद्दा या दोघांनी काढलेला आहे, म्हणजे आता राज ठाकरे यांची जी टीका आहे ती फार तिखट आहे, ती झोंबणारी आहे.
आता pulwama pulwamaच्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये ते लावरे तो व्हिडिओ, मग पंतप्रधान narendramodi pulwamaमध्ये ज्या वेळेला तो स्फोटकांचा ट्रक घुसला होता, तो सैन्य दलावर जे काही सगळे शस्त्रास्त्र घेऊन चालले होते, ते चाळीस जवानांचे बळी घेतले त्या स्फोटकांनी, आरडीएक्सने. ते आरडीएक्स आलं कसं, आलं कसं? गुप्तचर यंत्रणा काय करत होत्या? साधं सिग्नल तोडला तर कुठेही पकडलं जातं, तर एवढा मोठा तो स्फोटकांचा ट्रक हा पकडला कसा गेला नाही, असे प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केले होते. आणि मोदी त्यावेळेला काय करत होते, ते घडत होतं तेव्हा त्या जिम कार्बेट त्या डिस्कवरी चॅनलसाठी त्या जंगलामध्ये शूटिंग करत होते चार पाच तास. आता तिथं म्हणे त्यांना फोन आला होता, तो लागला नाही का, ते बोलले वगैरे, याच्यावर बरीचशी चर्चा होत राहिली. हे प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केले. मग पहलगामच्या विषयी राज ठाकरे यांनी देखील तेच मुद्दे डोळ्यासमोर ठेवले, लोकांसमोर ठेवले की हे काय चाललेलं आहे, हे कसं होतच कसं आहे आणि जे करतात ते त्यांना का पकडलं जात नाही, हे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहे. यासाठी राज ठाकरे यांना प्रचंड ट्रोल व्हावं लागलेलं आहे. त्या ट्रोल होण्याची त्यांनी पर्वा केली नाही. आणि मग त्यांचा मूळ जो राजकीय स्वभाव जो आहे त्यानुसार त्यांनी काय केलं, इकडं मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये बोलून एक मुद्दा चर्चेला आणून ठेवला आणि ते सकारात्मक वातावरण तयार झालं दोन्ही पक्षांमध्ये. आता काही काही संदीप देशपांडे ते खोपकर यांनी काही थोडंसं हे केलं, बडबड केली, परंतु ती बडबड देखील करू नका, मी आल्यानंतर बघतो असं देखील बजावलं होतं. आता काय केलं की devendrafadnavis यांची वर्षा बंगल्यावर जाऊन भेट घेतली, ते उदय सामंत यांना बोलवलं. म्हणजे आता याच्यामध्ये काही दुसरं राजकारण शिस्त आहे का हे देखील पाहायला पाहिजे, कारण उदय सामंत हे एकनाथ शिंदेंवर नाराज आहेत अशी देखील चर्चा आहे. मग ते याला दावोसला कसे गेले, काय केले, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काय केलेलं आहे, म्हणजे एकनाथ शिंदे यांना एकाकी पाडण्याचा काही प्रयोग होतोय का याच्याविषयी शंका यावी अशा पद्धतीने पडद्याआडच्या हाल हालचाली चालू आहेत आणि त्याविषयी आपण निश्चित या चॅनलवर बोलत राहू. विनंती आहे की हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तूर्तास एवढं. धन्यवाद.